समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
हजारो कुस्ती शौकीनांच्या उपस्थितीमध्ये माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे कुस्त्यांचं जंगी मैदान पार पडलं. या मैदानास माण खटाव तालुक्यातील मान्यवर पदाधिकाऱ्यांची मांदियाळी जमली होती. या मैदानाच्या माध्यमातून संयोजक आणि राष्ट्रवादी युवकचे प्रदेश सरचिटणीस अभयदादा जगताप आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी दंड थोपटणार का याबाबत राजकीय क्षेत्रातील जाणकारांसह सर्वसामान्य जनतेच्या भुवया उंचावल्या आहेत. तर मैदानाच्या निमित्तानं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना खासदारांनी या पुढच्या काळात नुरा कुस्ती चालणार नसल्याचा इशारा विद्यमान आमदारांना दिलाय. दरम्यान या मैदानात रात्री पावणे अकरा वाजता पैलवान महेंद्र गायकवाड यानं महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख याला आसमान दाखवत सहा लाख रुपयांचे इनाम जिंकलं. तर महिला माणदेश केसरी किताबासाठी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान वेदांतिका पवार विरुद्ध राष्ट्रीय पदक विजेती पैलवान सानिका पवार यांच्यात गुणावर वेदांतिका पवार विजेती ठरली. तिला महिला माणदेश केसरीचे बहुमान देण्यात आला. अभयदादा कुस्तीप्रेमी संघटना माण तालुका तसेच वरकुटे मलवडी येथील विविध संघटनांच्या वतीनं अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त या जंगी कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. मैदानास राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, सुभाष नरळे, सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, संदीप मांडवे, नितीन राजगे, बाळासाहेब काळे, सागर पोळ, अंगराज कट्टे तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे प्रमुख मान्यवर यांची उपस्थिती होती. पैलवान किरण भगत यांना पैलवान संदीप बडवान याला एक चाक डावावर चितपट करून पाच लाखांचे इनाम जिंकलं. पैलवान माऊली कोकाटे यांना पैलवान बिन्ना कुमारला तर पैलवान हर्षवर्धन सदगीरवर यानं पैलवान पृथ्वीराज पाटील याला पराभूत करून प्रत्येकी चार लाखांचे इनाम जिंकलं. पैलवान अमोल नरळे यानं पैलवान अविनाश पाटील याच्यावर विजय मिळवून तीन लाखांचा तर पैलवान गणेश कुंकुले यानं पैलवान शुभम सिदनाळे यास पराभूत करून दोन लाखांचे इनाम जिंकलं. तर पैलवान मनीष बनगर यानं पैलवान सूरज धायगुडे यास आसमान दाखवलं. पैलवान देवा थापा विरुद्ध पैलवान रवी कुमार या मनोरंजक कुस्तीनं प्रेक्षकांना मनमुराद हसवलं. माण पंचायत समितीचे माजी उपसभापती कैलासवासी वसंतराव जगताप यांचे सुपुत्र आणि अभयसिंह जगताप यांचे पुतणे युवा नेते ऋषिकेश जगताप यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेत या मैदानाचं अतिशय नेटकं नियोजन केलं. उपस्थित सर्वच मान्यवरांनी उत्कृष्ट नियोजनाबद्दल त्यांचं कौतुक केलं. तर अभयसिंह जगताप यांनी माण तालुक्यातील गावोगावच्या तालीम आणि पैलवान यांची माहिती संकलित करून पैलवानांना ओळखपत्र देण्यात येतील असं सांगितलं. तसेच पैलवानांना दरमहा मानधन आणि अपघात विमा योजना देण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. पैलवानांसाठी विविध योजना राबवण्यात येतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. खासदार धैर्यशील मोहिते पाटील बोलताना म्हणाले की इतक्या लोकप्रतिनिधीला पंधरा वर्षात एक क्रीडा संकुल उभं करता आलं नाही. आश्वासनांचा पाऊस पाडतात, मात्र इथून पुढे माणमध्ये नुरा कुस्ती चालणार नाही. आता इथून पुढे माण खटावमध्ये मी लक्ष देणार आहे. अभयसिंह जगताप यांनी माझ्यावर जे उपकार केले त्याची मी परतफेड नक्की करेल आणि सर्वानुमते जो उमेदवार विधानसभेला असेल त्याला निवडून आणायची जबाबदारी आता माझ्यावरती आहे. अभयसिंह जगताप हे तळागाळातील कार्यकर्त्यांची जाण असणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीशी मी कायमच उभा राहील असे उद्गार त्यांनी काढले.
त्याला काय सांगाल, आज लाल मातीच्या कुस्तीतून तुम्ही जो धुरळा उडवला दिसून येतोय, तशाच पद्धतीने विधानसभेमध्ये धुरळा आपण उडवणार आहात का?
आमचे वस्ताद ठरवतील शरद पवार साहेब धुरळा कसा उडणार आहे. धुरळा तर उडणार, आता यावेळी बदल तर होणार. माण तालुका राष्ट्रवादीमय झालेला आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा आमदार हा शंभर टक्के होणार. सचिन,
दोन्ही राजेंच्या मध्ये दूध संघावरून खटकलेला आहे, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहे, त्यावर आपलं मत काय?
आरोप प्रत्यारोप.
खरं तर राजेंनी, रामराजे साहेबांनी, संजू बाबांनी त्यावर उत्तर सविस्तर दिलेलं आहे. त्यामुळं आता त्याच दूध संघाच्या विषयात मी जास्त काही बोलणं योग्य राहणार नाही. परंतु दुधाच्या धंद्यामध्ये गोविंदसारखा एक खूप चांगला चाललेला प्रकल्प रामराजेंनी आणि संजू बाबांनी चालवून दाखवलेला आहे. त्यामुळे त्या विषयावर त्यांच्यापेक्षा चांगलं नॉलेज कुणाला नाही आहे. आणि ज्यांनी आरोप केले त्यांनी आपले स्वतःचे दूध संघ विकलेले आहेत. त्यामुळं जिल्हा दूध संघाच्या बाबतीत त्यांनी न बोललेलं बरं. त्यामुळे त्या विषयावर रामराजे साहेब आणि संजीव बाबांनी खूप चांगलं मार्मिक उत्तरं दिलेली आहेत.
आतापर्यंत आम्हाला शांत आणि संयमी स्थित अभयदादा दिसत होते, पण काही कारणास्तव अभयदादांचा चेहरा आम्हाला आक्रमकपणे, अचानकपणे आक्रमकपणे दिसून आला. याच्या पाठीमागे काय भूमिका?
कसं आहे, जशास तसं वागावं लागतं. मी स्वभावाने शांत असलो तरी जेव्हा वेळ येते तेव्हा किती आक्रमक होऊ शकतो हे दुसऱ्या विचारही करू शकत नाही, इतका आक्रमक मी होऊ शकतो. आणि त्याचंच उदाहरण तुम्ही एक झलक पाहिलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही परिस्थितीत दबावास बळी पडणारा अभय जगताप नाही. जशास तसे आला अंगावर तर घेतला शिंगावर.
विद्यमान आमदारांनी दोनशे महिलांना मृत दाखवून आणि पुन्हा जिवंत दाखवून त्याचं लाख कोट्यवधी रुपयांचा अनुदान लागलेलं आहे कोरोना काळात.
यावर सविस्तर वृत्तांकन तुम्ही केलेलंच आहे. हे ज्या काळात आम्ही वरकुटे मलवडीमध्ये कोविड सेंटर उभा केलं होतं आणि मोफत रुग्णांना उपचार करत होतो, अक्षरशः एकही रुपया घेत नव्हतो, जेवणाचा, राहण्याचा आणि त्यांचा औषधाचा खर्च घेत नव्हतो. त्याचवेळी हे मासे मायणीमध्ये रुग्णांच्याकडून पैसे पण घेत होते. एकेका रुग्णाचे ऐंशी ऐंशी हजार, एक एक लाख रुपये त्यांनी घेतले आणि प्लस गव्हर्नमेंटकडून पण अनुदान लाटलं. म्हणजे किती निर्दयी माणूस असू शकतो याचं एक उदाहरण त्यांनी हे केलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर हे प्रचंड भ्रष्टाचार पण आहे आणि खरं तर एक जनतेला खूप मोठी फसवणूक ह्या आमदारांनी केलेली आहे असं मला वाटतं.
वस्तादांचे वस्ताद असलेले शरद पवार, आता अजित पवार देखील आता काल दोन दिवसापूर्वी छगन भुजबळ यांची काय त्यांची गोपनीय बैठक झाली, तर त्याच पद्धतीने अजित पवार देखील आता काका मला वाचवामध्ये भूमिका घेतील का आणि शरद पवार त्यांना स्वीकारतील का?
त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, पण शरद पवार साहेब मला वाटत नाही अजितदादांना परत सामील करून घेतील, कारण वैचारिक मतभेद टोकाचे झालेले आहेत. त्यामुळे तसं होईल अशी सुतराम शक्यता मला तरी वाटत नाही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी उमेश बुदावले, शरद कदम, वरकुटे मलवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.